जय महाराष्ट्र आज या ठिकाणी प्रेस घेण्याचा सगळ्यात मोठा उद्देश असा होता की एक तीन चार दिवसापासून तीन चार दिवसापूर्वी लोडा हाईट्समध्ये काहीतरी पत्ते खेळताना काही लोक धरले गेले आणि त्या प्रकरणाशी माझं नाव जोडलं गेलं आपल्याला एक थोडासा इतिहास सांगतो लोडा हाईट्सच्या ठिकाणी एक तोरडमळ वाडा होता त्यात आमचा परिवार राहत होता आणि त्या ठिकाणी मग लोढा हाईट्स लोढानी लोढांनी घेतली मग त्या ठिकाणी आमचा सा एक साईडला आमची एक आम्हाला सेपरेट आम्ही बिल्डिंग बांधली आणि लोढा हाईट्स आणि ती वेगळी आमची एक आमच्या स्वमालकीची एक बिल्डिंग म्हणजे ती लोढा हाईट्सचा पार्ट नाही आहे आमची शेजारी म्हणजे फक्त त्याला चिटकून आहे तर वारंवार त्या लोढा हाईट्सचा विषय आला तर तो राठोड परिवाराशी जोडला जातो माझ्याशी जोडला जातो मी आज आपल्या नगरकारांना सांगू इच्छितो की लोडा हाईटशी माझा कुठलाही संबंध नाही आणि या नगर शहरात आमच्या वडिलांनी म्हणजे ज्यावेळेस आले होते त्यावेळेस आम्ही अत्यंत छोटी ज्यूसची गाडी व हो, पावभाजीची गाडी ओढली मग त्या ठिकाणी समाजसेवेचं काम सुरू केलं हिंदुत्वाचं काम चालू केलं त्यातून लोकांच्या समस्या दूर केल्या या नगर शहरात पंचवीस वर्ष अनिल भैया राठोड यांनी शिवसेनेचं काम केलं हिंदुत्वाचं गोरगरिबांसाठी काम केलं कधी दोन नंबरचे धंदे आणि याला सहकार्य कधी केलं नाही आणि कधी केलंही नाही आणि अचानक आज अशा गोष्टी झाल्या की परवा दिवशी एक रेड झाली त्यातून राष्ट्रवादीचे काही सोडलेले कार्यकर्ते त्यांनी एक प्लॅन केला की आता या राठोडांना हो कुठं धरता येत नाही यांचे काय दोन नंबरचे धंदे नाही किंवा कोणत्या गोष्टीत धरायचं नाही तर यांनीच तो प्लॅन केला होता की त्या लोडा मध्ये त्यांचे लोक पाठवायचे तिकडं जाऊन त्या लोकांना वरती जे कोणी पत्ते खेळत होते त्यांना जाऊन मारहाण केली त्यांच्याच एक मुलाला आहे ना धरलं आणि त्याला मारून माझं नाव घ्यायला लावलं की सांग त्याला हा कोणाचा क्लब आहे कोणाचा क्लब आहे आपल्याला एक सांगू इच्छितो माझे वडील पंचवीस वर्ष आमदार होते मंत्री होते मला काय पथ्याचे क्लब चालवण्याची गरज नाही एवढं तर आम्ही एखाद्या वेळेस जर कधी आमच्या देवाने कधी अशी वेळ आणली नाही पण मी सा सर्वसाधारण आपली ज्यूसची गाडी उघडेल आमच्या वडिलांची परत एकदा पण हे दोन नंबरचे धंदे आम्ही करणार नाही आणि त्यानंतर निलेश लंके साहेब यांच्यासोबत आम्ही नगर शहरातले अवैध धंदे हे बंद व्हावे यासाठी आम्ही सगळ्यांनी उपोषण केले होते आणि व नगरचे अवैध धंदे बंद केले होते त्यामुळं नगर शहरात कोणाच्या पोटात दुखलं होतं हे नगरकाराला माहिती आहे नगर, नगर शहरातले अवैध धंदे हे कोणाचे आहे बिंगो असो त्यानंतर काय म्हणतात मटके असो गुटक्याचे असो या ठिकाणी प्रत्येक धंदे कोणाचे आहे हे सगळं नगर शहराला माहिती आहे आणि त्या म म्हणजे याच्यावरून मर्डर पण झालेला आहे त्या आ, या अवैध धंदे शोधून दिल्यावरून आणि ते कोणाचे कार्यकर्ते होते हे नगर शहराला माहिती आहे आणि जर असं बघितलं गेलं तर नगर शहरातला सगळ्यात पहिला अवैध धंदा हा कुठं चालू होता झाला होता माहिती का आपल्याला तर तो माईवाडा स्टँडला चालू झाला होता तिकडे कोणाचं तरी हॉटेल होतं व तिकडे किती अवैध धंदे चालू झाले होते आणि ते कोणाचे होते आणि कोणी केले होते आता हे मला बोलायला लावू नका नगर शहर फक्त आपल्याला एवढं इच्छितो की आपलं माझं नाव म्हणजे आ, एक नगर आमचे वडील गेल्यावर त्यांचा वारसा पुढं चालवण्याचं काम मी करत होतो समाजसेवा करणं लोकांचे ताबे ताबेच्या विरोधात आम्ही उभं राहिलो होतो प्रत्येक ठिकाणी तर ह्याला कुठंतरी कसं बांधता येईल या दृष्टिकोनातून तो कालचा तो षडयंत्र माझ्या विरोधात केला गेला आणि ठीक आहे त्याला त्यांनी म्हटले की इकडं नाव त्याला वधवायला लावलं की विक्रम राठोडनी विक्रम राठोडचा क्लब आहे असं आहे तसं आहे त्याला हणून मारून वधवायला लावलं मग ज्या वेळेस त्या ठिकाणी पोलीस आले पोलिसांनी ते गुन्हा दाखल केला त्याची एफ आय आरची कॉपी आहे माझ्याकडं एफ आय आरची कॉपी या कॉपीमध्ये असं आहे की याच्यात मा जर या माझं क्लब असलं असतं तर त्याच्यात त्या एफ आय आरमध्ये माझं नाव असलं असतं त्याच्यात आठ जणांचे नावं आहे आठ हां आठ जणांचे नावं आहे त्याच्यात विक्रम राठोडचं नाव का नाही आहे तर हे सगळं यांचं षडयंत्र आहे भाग एक आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगतो दो बावीस आठ दोन हजार च चोवीस रोजी म्हणजे मागच्या महिन्यात मी अर्बन बँकेला पत्र लिहिलं होतं या पत्रात असं लिहिलं आहे की नगर शहरातले जे लोडा हाईट्स आहे याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही याचा भाडेन माझ्याकडे नाही आहे आणि हे फक्त राजकीय स्वार्थापोटी मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे तुम्ही त्या लोडा हाईट्सला जाऊन त्या गाळे ते लोडा हाईट्स पाडा त्या हाईट्सला जाळा त्याला सील लावा नाही विका हे त्यांचा अर्बन बँकेचा प्रश्न आहे आणि त्याच्या एक मागच्या वर्षी आमचेच पत्रकार बंधू निलेश आगरकर यांनी त्या लोडा हाईटची एक्सक्लुझिव्ह बाईट घेतली होती तिकडल्या सुद्धा विचारलं होतं तिकडं ताबा आहे का तर कोणीच असं म्हटलं नाही याच्या याचा अर्थ काय आहे की तुम्ही निस्त स्वार्थापोटी करताय याचा याचा खुलासा पण मी तुम्हाला अजून एक सांगतो हे लोडा हाइट्सचं मी एवढंच म्हणतो यार काय झालं की लोडा हाईट्स लोडा हाइट्स हा का करतात आता माझ्या लक्षात आलं आहे ह्याच ह्या ताबेमार गँगला हे ताबेमार गँगला ही लोडा हाईट्सवर थाबा करायचा आहे त्यामुळे हे सगळं षडयंत्र चालू आहे या लोडा हाइट्सचं त्यांना आता हे दिसलेलं आहे आता नगर गावातली कोणती जागा ताबा मारायचा तर लोडा हाइट्स त्यामुळे हे लोडा येतात आहे बरं लोडा ही सार्वजनिक बिल्डिंग आहे माझं माझ्या नावाची ना त्याच्यावर तिकडे काय गेट नाही सार्वजनिक बिल्डिंग आहे आणि अपूर्ण बिल्डिंग आहे कोणीही रात्री वरती जाऊ शकतो काही करू शकतो ते काय आता या परिसरात तिकडं रात्री काय चालतं ते मला काय माहीत राहणार आहे तर कुठली समजा तुम्ही एका ठिकाणी राहता आणि तुमच्या आसपास रात्री काही पण खून झाला अवैध धंदे झाले उद्या त्या लोडा मध्ये ड्रग्ज धरले गेले गांजा धरल्या गेला बाया धरल्या गेल्या तिथे काय माझा विषय राहणार आहे का तर हे सगळं षडयंत्र आहे आणि ह्या विरोधात मी त्या ठिकाणी त्यांच्यावर माझ्या पद्धतीने माझे सगळे लिगल ओपिनियन घेऊन त्यांच्यावर मी गुन्हा दाखल करणारच आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला एक शेवटचं सांगतो की कि तुम्ही किती नाटक करा तुमचे पोल या नगर शहरात उघडलेली आहे काल मी प्रेस घ्या परवाकाने घेतली प्रेस ती झाल्या झाल्या त्याचं कारण तो आमचा दरेवाडीतला किस्सा हो तो तो होता कि एक, तर तो झाकण्यासाठी हे लोडा हिट्सचं प्रकरण बाहेर काढावलं काढलं यांनी तर हा या प्रकरण महत्वाचा होता म्हणून मी घेतली आणि आज लोडा हिट्सचा संदर्भ का घेतला की माझ्या लोकांना माझ्यावर विश्वास आहे माझ्या नगरकारांना माझ्या मायबाप जनतेला माझ्यावर विश्वास आहे माझ्या परिवारावर विश्वास आहे पण ह्यांना एखादी गोष्ट एक मुद्दा म्हणून खोड्या करून सांगणार तर लोकांना असं तर हे आम्ही छाती टोपणं सांगतो लोडा हिट्सवर कुठं ताबा असेल किंवा कुठं ताबा असेल तर आम्ही राजकारण सोडून देऊ आणि जर नसेल तर तुम्ही राजकारण सोडण्याची आहे का तुमच्या धमक हे तुम्ही सांगावं